नमस्कार Santgorobakakasamachar न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आता आपण आलो आहोत कोलेगाव येथील अ, तळेवर. आता आपण इथे पाहू शकतो तळ पूर्ण भरलेलं आहे आणि पहाटे चार वाजता त तळ भरून असं
हा. धरणाचा सांडवा ओसंडून वाहत आहे.
अ, वाहत आहे. तर आता इथं काही अ, शेतकरी आहेत ते आपली प्रतिक्रिया देतात. हां हां पापा बोला.
चार ते पाच वर्षानं धरणाचा सांडवा बाहेर पडल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झाला आहे.
बरं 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 ह्याच्यामुळं काय पिकाचं काय नुकसान काय झालेलं आहे का?
पिकाचं नुकसान आहे पण आता इथून पुढं बागायती क्षेत्र वाचल. आता ऊस मोडायचं वेळ शेतकऱ्यावर आलेली होती. ती टळली.
बरं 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 काय सोयाबीनचं काय नुकसान झालेलं आहे काही?
सोयाबीनचं नुकसान झालं ना सोयाबीन पाण्यात गेल्या पाणी लागून असे फळाचे फळं नासून गेलेत.
बरं बरं
तरी शासनाने बी त्याचा सर्वे करावा सोयाबीनवाल्याचा.
बरं बरं त्यामध्ये किती नुकसान भरा मिळावी अशी तुमची इच्छा आहे?
ऐंशी पंच्याऐंशी टक्के तर नुकसान झालं बघ.
बरं बरं आता कोण बोलणार आहे? बोला बाप
जीवसृष्टीतल्या सर्व जीवांचं जीवन म्हणजे पाणी असतं.
हां
आज शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा हे पाणी म्हणजे प्राण आहे.
हम्म, हम्म.
पाच वर्षापूर्वी हा तलाव पूर्ण क्षमतेने भरलेला होता. त्यानंतर आजच प्रथम पाच वर्षांनी आज या तलाव परिपूर्णपणे आणि पूर्णत्वाला आलेला आहे. हा सांडवा निघून पाणी वाहत आहे आपण पाहत आहे. आणि त्यामुळं दोन वर्ष आता आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना पाणी पुरायची पडणार नाही.
कमी पडणार
पाणी पुरेल ही शाश्वती आमच्या चाललेली आहे आता.
बरं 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 ह्याच्यामुळे काय पिकाचं काय नुकसान झालेलं आहे काय
आणि गेल्या दोन वर्षात कोरडं होतं.
हो पिकाचा भरपूर नुकसान झालं.
आपल्या
सगळ्या सोयाबीनमध्ये पाणीच आहे.
सोयाबीन खडकून वाहून गेले.
वाणीचं.
आणि जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी नव्वद टक्के म्हणलं तरी हरकत नाही सोयाबीन वाया गेलेलं आहे आता जमाया.
हम्म. अजून कोणाला बोलायचं
गेल्या वर्षी तीस पंचवीस टक्के पाणी होतं म्हणजे तरी पलीकडल्या वर्षी गेल्या वर्षी पंचवीस टक्के तलावात पाणी आलतं कसं बसं. आणि त्याच्या पलीकडल्या वर्षी तर चक तलाव कोरडा होता. आणि एकंदरीत जर बघितलं तर आज पाचवं वर्ष असेल पाचव्या सहाव्या वर्षी ही सांडवा ओसंडून वाहत आहे. हे दृश्य बघून आम्हाला अतिशय आनंद होत आहे.
धन्यवाद आता इथं आपल्याला सुनील कुंभार हे आपली प्रतिक्रिया देतील.
काय? ती बोलता
हा बोला तळ्याचा काय तुम्हाला फायदा आहे पाणी वाढलं
बोला.
पाणी वाढल्यामुळं असं आहे की तळं भरलं न- नंतरच आमचा धंदा चालतो आणि तळं नाही भरले तळ्यात पाणी नसल्यामुळं आम आम्हाला धंदा आम्ही कुंभार काम करीत असल्यामुळं आम्ही विकत पाणी घेऊन धंदा करीत आहोत.
कोणता धंदा? गाडगे हा डेर गाडगे बनवतो.
डेर म्हणा समजा संक्रांतीचे समजा काय बायाला ओसायचे असते ते खण म्हणा तानमुरवा म्हणा येळामुशीची घागर म्हणा डे- उन्हाळ्याचा जे डेरा असतो ती माठ म्हणतात तिला आम्ही डेरा म्हणतो.
गणपती लक्ष्मी गणपती लक्ष्मी.
चालतं.
त्या निमित्तानं ही तळं भरलं त्या आनंदाने आम्ही खुश आहोत.
ओके
आम्हाला शेती जरी नसली तरी आम्हाला आनंद आहे.
शेती आम्हाला काही नाही. त्या आनंदाने आम्हाला दोन वर्षे ही पाणी
हां बरं आता हे
धंद्याला पाणी पुरल.
धंदा पुरवला अशी आमची अपेक्षा आहे.
असं आहे बरं बरं हे तो उदरनिर्वाह तुमचा सगळ्या म्हणजे गाडग्यावर आहे आणि त्याला पाणी लागते ते आता दोन वर्ष तुम्हाला आता बघायची गरज
गाडगेवर आहे. बिनगुरी झाले. हो हो.
विकत घेतलं पाणी.
आणि काही वेळा विकत घेऊन धंदा आम्ही पोट भरण्याकरता विकत पाणी घेऊन धंदा केला आम्ही.
दोन तीन वर्ष कोरडा होता तलाव.
हं, बरं ओके, धन्यवाद.
कोरडा होता.